इचलकरंजीत बांधकामावरील निष्काळजीपणामुळे कामगाराचा मृत्यू. शहापूर पोलीस ठाणे हद्दीत बांधकामावरील निष्काळजीपणामुळे एका 55 वर्षीय कामगाराचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी बांधकामधारकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळच्या सुमारास अल्फोन्सा हायस्कूलच्या पाठीमागे गट नंबर 16 यड्राव तालुका शिरोळ येथे ही घटना घडली. आरोपी राजेश काकासो नाडगे वय 49 राहणार आदिनाथ सोसायटी, सांगली रोड, इचलकरंजी यांच्या मालकीच्या जागेवर बांधकाम सुरू होते. बांधकाम सुरू असताना कामगारांच्या सुरक्षिततेसाठी कोणतीही उपाययोजना न करता तसेच अपघात होण्याची शक्यता असूनही निष्काळजीपणे काम सुरू ठेवण्यात आले. यावेळी कामगार शिवानंद गुरुबसू सोलापुरे वय 55 राहणार लक्ष्मी मंदिरजवळ यड्राव हे बांधकामस्थळी काम करीत असताना अचानक लोखंडी अँगल, पत्रे आणि विटा त्यांच्या अंगावर कोसळल्या. या अपघातात सोलापुरे गंभीर जखमी झाले. तातडीने त्यांना उपचारासाठी हलवण्यात आले, मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस व दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. फिर्यादीनुसार आरोपी राजेश नाडगे यांनी कामगारांच्या जीवितास धोका असूनही सुरक्षिततेसाठी उपाययोजना न करता हयगयीचे व निष्काळजीपणाचे कृत्य केल्यामुळेच हा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी सरकारतर्फे पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर मनोहर बांगर यांनी फिर्याद दिली असून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोसई दरेकर करीत आहेत. MS51 news करिता मुबारक शेख.